बोधले, विदर्भ महसूल सेवक संघटना.
कोतवाल ब्रिटीश काळ पूर्वीपासून पद मागील साठ वर्षापासून कोतवाल/महसूल सेवक यांची चतुर्थ श्रेणीची मागणी.
रवींद्र बोधले, विदर्भ महसूल सेवक संघटना अध्यक्ष.
बघा ग्राफिन वर्ल्ड न्यूजवर.
आज आम्ही तिसरा दिवस सुरू आहे. आम्ही तिसऱ्या दिवसापासून म्हणजे पहिल्या दिवसापासून राज्यभरातील महसूल सेवक इथं नागपूर नगरीमध्ये चतुर्थ श्रेणी या एकच मागणीसाठी इथं जमा झालो आहोत. आम्ही आज जवळपास ही मागणी आमची साठ वर्षापासून सुरू आहे. ब्रिटिश काळापासून कोतवाल पद होता, त्या कोतवाल पदाला फक्त नामकरण केलं आणि आम्हाला महसूल सेवक केलं आणि दोन हजार तीन हजाराचे वाढ करू करू फक्त पंधरा हजाराचा आमचा मानधन आहे. या पंधरा हजारमध्ये आमचा काही गुजारा उदरनिर्वाह होत नाही. आणि आता ह्या एकच मागणीसाठी राज्यभरातील महसूल सेवक नागपूर या ठिकाणी येऊन चतुर्थ श्रेणीच्या मागणीसाठी झटत आहोत. जोपर्यंत आम्हाला चतुर्थ श्रेणी भेटत नाही तोपर्यंत आम्ही या नागपूर नगरीमधून हलणार नाही.
भंडारा जिल्हा उपाध्यक्ष. माझं असं म्हणणं आहे की शासन आम्हाला शासकीय कर्मचारी असं संबोधतो, परंतु शासकीय कर्मचाऱ्याला पंधरा हजार पगार असू शकत नाही. त्या उलट सरकार आम्हाला शासकीय कर्मचारी म्हणून आमचं राशन कार्ड सुद्धा बंद केलेलं आहे आणि आमचा पांढरा कार्ड केलेला आहे. तरी पण माझी शासनाला अशी विनंती आहे की कोतवाल हा म्हणजे गावापासून तर शहरापर्यंत जे छोटे मोठे काम करत असतो किंवा त्यांचे सुद्धा पत्र आम्ही कोतवाल त्यांच्या घरापर्यंत पोहोचवतो, तर याचा विचार करून शासनाने आम्हाला चतुर्थ श्रेणीची मागणी हे मान्य करून आम्हाला चतुर्थ श्रेणी देण्यात यावी.
महसूल सेवक, मी जिल्हा उपाध्यक्ष वर्धा. तीन दिवसापासून आम्ही आंदोलन करीत आहे, तरी शासनानं अजूनपर्यंत आमची दखल घेतलेली नाही. पण आम्हाला असं वाटतं आमची ब्रिटिश काळापासून मागणी आहे, साठ वर्षापासून मागणी आहे आमची चतुर्थ श्रेणीची. हे चतुर्थ श्रेणी आम्हाला मिळालीच पाहिजे. आणि शासन आम्हाला दर दोन चार वर्षाच्या बाद दोन हजार तीन हजाराची मानधन वाढ देते. आमची शासनानं दिशाभूल केली आहे. एकोणीसशे चौसष्ट मध्ये आम्ही पगारी होतो, तलाट्यांना अठराशे रुपये पगार होता, कोतवाल पदांना नऊशे रुपये होता. तलाठी आमचे चतुर्थ श्रेणीमध्ये त्यांना घेण्यात आले, आम्हाला घेतलं नाही. आणि आमच्याकडून सर्व प्रकारचे शासकीय कामं करून घेतल्या जाते. आणि आम्हाला असं वाटते की आम्हाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा देऊन सन्मानाने न्याय देऊन आम्हाला आमच्या कुटुंबासह जगण्या जगण्याकरता चतुर्थ श्रेणी देण्यात यावी. आणि एकोणीसशे शहाण्णवमध्ये शासनानं दिशाभूल केली, मानधन कर्मचाऱ्यामध्ये टाकलं. आम्ही शेत आम्ही शासकीय कर्मचारी म्हणून असं शासन आम्हाला एका एका बाजूला म्हणते तुम्ही शासकीय कर्मचारी आहे, एका बाजूला म्हणते मानधन आहे. आम्ही मानधन नसून आम्ही शासकीय कर्मचारी आहे. निवडणुकीच्या पेट्या प- उचलण्यापासून आम्ही कामं करतो आणि इतर रेकॉर्ड रूमचे शासकीय मान्य तहसीलदार साहेब यांच्या आदेशानुसार सर्व कामं करतो, तालुक्यापासून तर जिल्ह्यापर्यंत, कलेक्टर साहेबाच्या आदेशापर्यंत. पण शासनानं अजूनपर्यंत आम्हाला चतुर्थ श्रेणी बहाल केली नाही. आम आमची अशी मागणी आहे विदर्भ महसूल संघटना आणि महाराष्ट्र राज्य संघटनेची, तर आम्हाला असं वाटतंय का चतुर्थ श्रेणी देऊन आम्हाला सन्मानाने जगण्यात जगण्यात ज- संधी द्यावी असं आम्हाला वाटते. म्हणून अ, महसूल मंत्री साहेबांनी पेंडालला येऊन भेट द्यावी आणि आमचा ह्या निसर्गाने पेंडाल मोडलेला आहे, पण शासनाने अजूनपर्यंत आमची दखल घेतली नाही. महसूल सेवक संघटनेचा, महसूल सेवक संघटनेचा, महसूल सेवक संघटनेचा. कोतवालांना महसूल चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी. हम सब हम सब.